नमस्कार, मी उपासना बागल, NANDED STAR NEWS मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. दृष्टी आमची, विचार तुमचे, पात्र NANDED STAR NEWS. संत साहित्याचे गाढे अभ्यासक तथा ह भ प प्राचार्य सू.ग.चव्हाण यांनी साधलेले संत संवाद आपण ऐकणार आहोत. चला तर या संत शाळेत. त्या अगोदर हा चॅनल आपल्याला कसा वाटला यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.
मी श्री हरिभक्त परायण प्राचार्य सेवानिवृत्त सूर्यभान गणपतराव चव्हाण या नावाने आज सगळे ओळखतात. आणि मुख्य म्हणजे संत साहित्याचा लहानपणापासून अंतःकरणामध्ये जो बिंबलेला भाव आहे त्या भावाला अनुसरून संतांच्या संदर्भामध्ये आज थोडा संत संवाद आपल्याशी मी करू इच्छितो. आणि त्याला अनुसरून सांगायचं म्हणजे संतांच्या बाबतीत कायवाणी होता नपुरेही वाणी मस्तक चरणी ठेवीत असे, म्हणून श्री संतांची या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. आणि संतांचं आराध्य दैवत विशेषतः महाराष्ट्राच्या संत परंपरेनुसार बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल करावा विठ्ठल जीवे भावे. श्री विठ्ठल, पंढरी क्षेत्र, आळंदी क्षेत्र, पैठण अशा पवित्र तीर्थक्षेत्रांच्या विषयी ज्यांच्या अंतःकरणामध्ये विशेषतः माणूस म्हणून जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाच्यासाठी हे एक निष्ठेचं अशा प्रकारचं एक दैवत आहे. म्हणून पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांची या का तर त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरू दास तुका. तुकोबारायांचे श्रीगुरु श्री बाबाजी चैतन्य आणि राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितली खून माळिकेची, बाबाजी आपुले सांगितले नाम मंत्र दिला राम कृष्ण हरी. म्हणून वारकरी संप्रदायाचा उघडा मंत्र जाना रामकृष्ण म्हणा, असं रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी या भजनानेच कीर्तनाच्या कुठल्याही परंपरेमध्ये या रामकृष्ण हरी भजनाने आमचा आरंभ होतो. आणि विठोबा रुक्माई हे भजन रूपाचा अभंग आणि त्यानंतर मग अभंग निरूपणासाठी निवडलेला असो की एखादी ओवी ही प्रवचनासाठी निवडलेली असो, म्हणून वारकरी संप्रदायाला अनुसरून प्रत्यक्ष संवादाचं उत्तम अशा प्रकारचं माध्यम म्हणजे प्रवचन आणि कीर्तन. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. या संपूर्ण विश्वामध्ये सगळ्या जगाला कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन, संस्कृती, साहित्य या संदर्भामध्ये आमच्या संतांनी सगळं जग धवळून काढलं. हरिभजने हे धवळले जग, चुकविला लाग कळी काळाचा, अशा भूमिकेतून संत महात्म्यांनी सामान्य जीवांच्यासाठी अवतार धारण केला आहे. म्हणून येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी, वैकुंठात राहणारे आमचे सगळे साधू संत सामान्य जीवाच्या आजच्या परिस्थितीमध्ये सामान्य जीव हा अशा अडी अडचणीमध्ये सापडलेला असताना त्याला परमार्थाचा खरा मार्ग दाखवण्यासाठी संतांनी इथे अवतार धारण केलेला आहे. म्हणून आम्ही अवतार कार्य जसं देवाचं आहे तसं देवाशी अवतार, भक्ताशी संसार, दोहीचा विचार एकपणे असं म्हटलेलं आहे. भक्तांनी प्रपंचात राहून परमार्थ केलेला आहे आणि म्हणून संसारात कसे राहिले हेही त्यांनी सांगितलं. आणि नाशिवंत म्हटल्या जाणारा हा जो संसार आहे ना, तो संसार सुखाचा करून दाखवला संतांनी. संसारामध्ये सुख नाही, संसारामध्ये दुःख आहे. संसार दुःख मूळ असं स्वरूप त्या संसाराचं आहे. पण त्या संसारात राहून सुद्धा जर जीवाने परमार्थाची कास धरली तर संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा, असा भजनाचा आनंद समाजामध्ये हरिभजनाच्या आनंदाने सगळं जग धवळून काढलं. आणि संतांच्या या भूमिकेमुळे अवघा महाराष्ट्रच नव्हे तर सगळं जगच हे धवळून निघालं आणि हरिभजने धवळले जग, चुकविला लाग कळी काळाचा, अशा प्रकारच्या भूमिकेतून संत हे बोलत गेले. आणि बाकीच्या गोष्टी तर होतच राहतात. प्रपंचामध्ये काय नाही, प्रपंचामध्ये सगळंच आहे. प्रपंचामध्ये असून सुद्धा व्यक्तीला प्रपंचात राहून सुद्धा संसार करत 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 या संसारालाच अगदी देवस्वरूप करता येतं. म्हणून केवढा व्यापक विचार, एवढंच मला म्हणता येईल की या साधू संतांच्या या उपकारांच्यामुळे येथे उपकारासाठी आले घरया ज्या वैकुंठी, अशा संत महात्म्यांच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी हा जो अल्पसा संवाद आहे त्या संवादाला मी पूर्णविराम देतो.
समारोप घ्या.
ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवा वशिष्यते.